नमस्कार, मी Wayam मासिकातनं क्रांती. तुम्ही इथे बघताय की आपल्याकडे आज छान ही बाप्पाची मूर्ती आहे. प्रथम मी तिला वंदन करते आणि आजच्या या आगळ्या वेगळ्या भागाची सुरुवात करते. या ज्या तुम या इथे असलेल्या ज्या तुम्ही मूर्ती बघताय ना, या कोकोपीटपासून तयार केलेल्या मूर्ती आहेत. आजच्या काळात पर्यावरणपूरक ganpati असावेत असा आग्रह धरला जातो, कारण प्रदूषण वाढतंय आणि त्यामुळे पर्यावरणपूरक ganpati असतील तर एकंदरीतच पर्यावरणाचं संवर्धन होईल. म्हणजे कुठच्याही गोष्टी असो, आपण पर्यावरणपूरक असाव्यात असा आग्रह धरतो, मग अगदी गणपतीची सजावट सुद्धा. तर आज आपण एकनाथ राणे यांनी गार्गी गणेशा या नावाने सुरू केलेला हा कोकोपीटपासून बनवला जाणारा ganpati, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत की ही त्यांना कल्पना कशी सुचली आणि हा ganpati बनवताना त्यामध्ये नक्की काय काय गोष्टी वापरल्या जातात, या संदर्भात सविस्तर गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आता इथे बघतोय आपण ह्या खूप सुरेख आकर्षक अशा कोकोपीटपासून तयार केलेल्या या मूर्ती आहेत. याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया, पण तत्पूर्वी मला जरा तुमच्याबद्दल सांगा ना. तुमचं नाव, तुम्ही काय शिकलात आणि कसं एकंदरीत म्हणजे याच क्षेत्रात होतात की यापूर्वी अगोदर काहीतरी दुसरं करत होतात, त्याबद्दलही सांगा ना.
नमस्कार, मी एकनाथ बाळकृष्ण राणे. मी घुमडे गाव मालवण येथून आलेलो आहे. तत्पूर्वी मी इकडे मुंबईत होतो. मुंबईत मी applied art, J J school of आर्टमधून applied art केलं आहे. नाईन्टी फोरचा पासआउट आहे.
हम्म हम्म.
दरम्यानच्या काळात मी त्यानंतर मी ॲड एजन्सी आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केलं आणि नंतर करोना आला.
हम्म.
त्या काळ करोना आल्यावर मी थोडासा हे झालो आणि एक पहिल्या फेजला मी इथे होतो, होल्ड केलं, काम नव्हतं तरी पण होल्ड केलं.
हम्म.
नंतर म्हटलं की काहीतरी बघूया आपण, आपल्या गावाला जाऊन काहीतरी करता येत असेल तर बघूया, म्हणून मी मालवणला गेलो आणि तिकडे मग सुरुवातीला मी कोकोपीटवरती काम करायला सुरुवात केली.
हम्म. हम्म. हम्म.
करता करता मग त्याच्या बाइंडिंगमध्ये समजलं मला थोडंफार.
हम्म.
आणि ॲक्च्युली मी जी मशिनरी तिथे वापरली कोकोपीटसाठी ती मी प्रॉपर मिळाली नाही मला.
हम्म. हम्म.
तर त्या त्या काळात मग मी मशिनरीचं थोडंसं जी घेतली मशीन मी, ते तिने जे cocopeat बनतं ते काय म्हणतात ते ॲक्च्युली बाय प्रोडक्ट आहे कॉयरचा.
हम्म.
पण मी बाय प्रॉडक्ट म्हणजे कॉयर मिळत नसल्यामुळे cocopeat मिळत असल्यामुळे माझा कॉस्टिंग जास्त होत होती.
हम्म.
असं
आणि मग ते cocopeat तुम्ही त्या मशिनरीमधून तयार करायला लागलात.
तयार करायला घेतलं. हां,
पण ते cocopeat मुळात तुम्ही तयार करत होतात, पण त्यापासून असे बाप्पा छान साकारता येते ही कल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
ते जर cocopeat बनवता बनवता मग त्याची बाइंडिंग ब्लॉक बनवायला घेतले, असे सगळे मॅन्युअल ॲटम करत होतो. म्हणजे असे हायड्रोलिक प्रकार नाही, म्हणजे मोठी मशिनरीज वगैरे नाही, मॅन्युअली ते काम करता करता मला जाणवायला याची बाइंडिंग व्यवस्थित होते.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
तर आता आपले cocopeat पण होलसेल मार्केटमध्ये गेलं तर आपले रेट जास्त होत आहेत. त्यामुळे मी म्हटलं की आपण याच्यावरती काहीतरी प्रोडक्ट बनवूया.
हम्म हम्म. हम्म.
आता आपण कलाकार आहोत तर थोडंसं त्याच्यावर प्रयोग करता करता मला जाणवलं की आणि थोडं याला काय पहिल्या सुरुवातीला मी माळगावकर सर म्हणून आहेत, ते आपले सिंधुदुर्गमध्ये राहतात, तर तिकडनं मी त्यांच्याकडनं ganpati शिकायचा एक ट्रेनिंग एक दिवसाचं दोन दिवसाचं काय ते त्यांचा एक हे होता वर्कशॉप होता, त्यात त्यात मी असा गेलो तिकडे.
हम्म हम्म. वर्कशॉप होतं, त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेनिंग. हम्म हम्म.
तर त्यांनी त्यांनी गोमय ganpati बनवलेला आहे, ते गोमय गणपतीचं वर्कशॉप होतं.
हम्म.
तर ते करता करता मी मग त्यांनी गोमय शिकल्यावर मी दुसरीकडे म्हटलं आपण पण ट्राय करूया. घरी आणून मी बघितलं, एका डाय वगैरे आणली लोकांकडनं, म्हणजे ओळखीच्यांकडनं, आणि चालू केलं, म्हणजे बघायला घेतलं.
हा प्र हम्म. हम्म.
तर मी मग बनवला एक स्वतःचा ganpati,
हम्म हम्म. हम्म.
याचा गोमय आणि cocopeat मिक्स करून.
हम्म.
गोमय करताना पण असं काय माझ्या घरातूनच म्हटले की तुझ्या आपल्याकडे एकतर गाई नाहीत आणि तू कुठचं शेण आणणार, काय आणणार, कसं करणार, आणि हा सर्व विषय निर्माण झाले.
हम्म हम्म. कुठून आणणार, बरोबर आहे. हम्म.
मग ते म्हणले ठीक आहे, तर आपण कोकोपीटवरती मग अजून प्रयोग केले, करत गेलो करत गेलो.
हम्म.
तर मग मला हे ही कल्पना सुचली.
हम्म हम्म. ही कल्पना सुचली तुम्हाला. हम्म.
मग त्या ते cocopeat करताना cocopeat हा थोडासा काय म्हणतात ना त्याला खरखरीत प्रकार आहे तो, तर त्याला फिनिशिंग येण्यासाठी मग आम्हाला अजून दुसरे सर आमच्या इकडचे आहेत कोपिवाला हायस्कूलचे गिरकर म्हणून, त्यांनी पण थोडंसं आयडिया दिली.
असा खरखरीत असतो. हा हा. हम्म. हम्म.
म्हटलं तर बोलले माती वापर, थोडीशी फिनिशिंग येईल.
हम्म.
मग ते जे आतली बाहेरची लेअर आहे ती मातीची असल्यामुळे थोडे फिनिश वाटतंय.
हम्म हम्म हम्म. पण ही कुठ कसली माती असते म्हणजे?
शाडू माती किंवा आपली आमच्या गावची अशी गोळवण वगैरे गाव आहे तिथली माती वापरून आम्ही नॉर्मल चाळून घेतो आणि त्याला काय मिक्सरवर लावून त्याला स्मूथ करतो.
अच्छा, म्हणजे आपली नॉर्मल माती जी तुम्ही छान चाळून घेता आणि अच्छा, स्मूथ करून घेता आणि वापरता ती तुम्ही.
हां हां वापरतो. हां
बरं. पण एवढ्या प्रमाणात cocopeat, cocopeat म्हणजे आपलं जे नारळाच्या वरची साल असते, ती साल सुकवल्यानंतर ते ग्राइंड केल्यानंतर त्यापासून आपण cocopeat तयार करतो.
चालेल. हां बरोबर. हां
पण एवढ्या प्रमाणात आता कोकणात असल्यामुळे तुम्हाला ते सहज मिळत असेल, पण कसं म्हणजे लोक, तुम्ही लोकांकडनं ते घेता का?
हां नाही, त्याची सेल आहे ते मी घेतो, बाकी मी मशिनरी माझ्याकडे आहे आणि मी ते cocopeat बनवतच होतो, करतो.
हा. हा.
फक्त माझं काय कॉस्ट जातं होतं, म्हणजे एवढा जो होलसेल प्रकार देऊ शकत नाही मी, म्हणून मी मिळतो माझ्याकडे वैयक्तिक असल्यामुळे मी फक्त मला मातीसाठी स्ट्रगल आहे थोडा.
हम्म. ओके. म्हणजे तेवढा माल, हा, तेवढा माल तुम्हाला मिळतो तिथे, वैयक्तिक मिळतो. हम्म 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 हम्म. सध्याच्या काळात आता आपण जे सुरुवात मी म्हटलं की पर्यावरणपूरक ganpati हा असा आग्रह आपण धरलेला आहे, तर तुम्हाला वाटतं का की हे जे काही सध्या सुरू आहे की पूर्वीच्या काळापासून मातीचे होते, मग शाडू मातीचे, पीओपी, विविध प्रकारचे ganpati आपण आपल्या लहानपणापासून बघत आलोय, पण हे जे इको फ्रेंडली ganpati आहे ते सध्याच्या काळात खरंच असावेत असं तुम्हाला वाटतं का?
हम्म. हम्म. हो नक्कीच. कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे दुखवायचा उद्देश नाही, पण पीओपीचा ganpati आहे ना तो विसर्जित होत नाही व्यवस्थित, आणि त्याला कोणी असं कोणी अजून पर्याय पण दाखवले नाहीत की बाबा पीओपी नसेल तर दुसरं काय.
हा, दुखवायचं हे नाही, पण हा सांगा. हम्म हम्म. हम्म.
तर आपण म्हणून मी असं कोकोपीटवरती जास्त प्रयोग करून मी कोकोपीटचे ganpati बनवले. आमच्या गावातले महिला आहेत त्यांना घेऊन म्हटलं मदतीला आता एकटा आपण काम करू शकत नाही, आणि मी बरेचसे ganpati बनवले आहेत, हजार एकच्या आजूबाजूला मी ganpati बनवले आहेत, तर त्यांची मदत घेऊन मी
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
ते बनवले.
ते बनवायला घेतले मी.
हं. पण हा जो सध्याच्या काळात जे प्रदूषण टाळण्यासाठी ह्याची खूप मदत होत असेल, बरोबर?
हो.
कारण आपण ह्याच्यामध्ये सगळे तुम्ही कलर पण जे वापरले ते हळद, कुंकू, गेरू किंवा मुलतानी माती याचाच वापर करून त्यांना रंग दिलेला आहे.
हो.
पण मी पुढे जाऊन असं विचारेन की गंध, आपण पूजेच्या वेळी गंध लावतो, त्याच्यानंतर दुर्वा असतात त्यांना पाणी असतं किंवा पाणी किंवा दुधाचा अभिषेक आपण करतो.
हं. हं.
समजा ही मूर्ती पूजेला मी वापरते आणि तो अभिषेक करतो, तर काय परिणाम होतो का या मूर्तीवरती?
हं. तसा काही परिणाम विशेष होत नाही, पण जास्त प्रमाणात वापरलं पाणी जर झालं तर होईल, होऊ शकतो मे बी.
हम्म हम्म. हा, म्हणजे ती काय विरघळण्याची
पण म्हणजे तिथला थोडासा हे होऊ शकतो, होऊ शकतो होऊ शकतो याचं काय हे नाही.
खचल्यासारखा होऊ शकतो.
पण आम्ही स्वतः आम्ही आमच्या घरातले ganpati मी आता दोन वर्ष आम्ही स्वतः आमच्या घरात ganpati केले आहेत, त्यामुळे ते त्याला असं काय जाणवलं नाही, मला काही जाणवलं नाही.
हम्म हम्म. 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 तेवढं. हम्म हम्म हम्म.
आणि ज्यांना बाकीच्यांना पण दिले त्यांनी पण असं हे सांगितलं नाही की बाबा हा प्रॉब्लेम हा येतोय की नाही.
असा प्रॉब्लेम येतो असं सांगितलं नाही. हम्म हम्म. बरं, कुठे कुठे हे तुमचे बाप्पा म्हणजे जातात? कारण फॉरेन कल्चरमध्ये म्हणा किंवा अशा छोट्या छान आकर्षक हलक्या वजनाने हलक्या असलेल्या मूर्ती हव्या असतात बऱ्याच जणांना शहराच्या ठिकाणी. मग असे कुठे कुठे तुम्ही आतापर्यंत पाठवले?
नाही, आता कसं आहे, माय मी खूप जुना गणपतीवाला नाही आहे.
हम्म.
मी ganpati स्वतःसाठीच म्हणजे आत्ताच जे सुरू केलं cocopeat मी शिकल्यानंतर हे ganpati बनवायला सुरू केलेलं आहे, त्यामुळे मी रेग्युलर असा गणपतीवाला नाही.
हो हो. हा, प्रयोग म्हणून तुम्ही सुरू केलं. हम्म.
ते आता मी ganpati बनवतोय. पहिल्या ganpati मी गोमय आणि cocopeat मिक्स करून केला. आता सेकंड ganpati केला, याच्यात कलर लावले मी, म्हणजे कोकोपीटला कलर लागतो, कलरफुल ganpati आहेत माझे.
हम्म हम्म. हम्म.
म्हणजे काही मी तुम्हाला ब्रोशर्स वगैरे माझे जे जुने आहेत त्याच्यात कलर्स दिसतील तुम्हाला.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
आता यावर्षी मी म्हटलं पूर्णपणे आपण हे करूया, कारण त्याच्यात गोल्ड वगैरे असतो तो हंड्रेड पर्सेंट केमिकल असतो आणि बाकीचे कलर असतात ते पण म्हणजे दुकान पण दुकानवाले पण आपल्याला सांगत नाही की नक्की कसे बनतात आणि काय.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तर हळद कुंकू आणि किंवा गेरू म्हणा किंवा मुलतानी माती म्हणा ही आपल्या अंगाला लावलीच जाते त्याची.
हम्म. हो हो हो.
त्या त्यामुळे म्हटलं हा चालू करूया, असं करूया. आणि त्याच्यात मी आता हे पीठ आणून बनवायला घेतले आणि फक्त हे पोस्टर कलरने आखणी वगैरे जी असते रेखणी ती केली आहे मी.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. ती केलेली आहे. हम्म. बरं, साधारणतः किती उंचीच्या तुम्ही म्हणजे मूर्ती ही बनवता? आता प्रयोग म्हणून तुम्ही केलात, पण आता एक्झिबिशन मध्ये पण तुमचे हे ganpati आहेत, तर साधारण उंची काय असते?
हो.
कारण इथे आपण बघतोय आकाराने थोडे लहान आहेत, हा थोडा मोठा आहे, काय असते?
तर आता मी नऊ इंचाचा ganpati बनवला आहे. आता काय मी पुण्याला मार्केटिंगला गेलेलो होतो, पुण्याच्या लोकांनी सांगितलं त्यांना छोटे ganpati लागतात, तर नऊ इंचाचा बनवला, एक फुटाचा बनवला, बारा इंच, तेरा इंच, चौदा इंच, हा अठरा इंचाचा आहे, हा बारा इंचाचा आहे आणि आठ अठ्ठावीस इंचाचा आहे आणि तीन तीन फुटा छत्तीस इंचाचा आहे.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
अशा प्रकारे बनवले मी.
हा.
म्हणजे ट्राय आणि व्यवस्थित झाले, कशाला काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.
इव्हन छत्तीस इंचाचा ganpati पण माझा वीस किलोचा आहे
ओ हम्म.
आणि हे पण चार पाच किलोमध्ये आहेत, हे एक दोन किलोमध्ये आहेत असे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे याचं थोडंसं कधी कधी होतं प्रेस करून आपण जेवढं म्हणजे हंड्रेड पर्सेंट पाच किलो असं होणार नाही, म्हणजे ते साडेचार असतील, तीन असतील असं.
हम्म. होत नाही. हा. हम्म.
आणि जर आपण उन्हाळ्यात तर त्यांचे खूप हलके होतात ते.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आता मी वर्षभर ट्राय करतोय, त्यासाठी मी वर्षभर काम करतोय.
हम्म. हम्म हं.
याच्या
हे वर्षभर तुमचं काम सुरू असतं आणि साधारण अ, ते सुकण्यासाठी म्हणजे गे- तुम्ही बनवला cocopeat मातीपासून, मग त्याला कलरिंग वगैरे ह्या प्रोसेसला किती वेळ लागतो साधारण?
आता बघा, पीओपीचा ganpati एका दिवसात एका टाइम म्हणून आपण वीस पंचवीसही ganpati काढू शकतो.
हम्म.
माणूस तसा आपली टीम असेल तर तशी छोटे ganpati.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
पण हा एक माझा ganpati छोटा असो किंवा मोठा असो, त्याला दोन तीन दिवस तीन दिवस त्याला ड्राय व्हायला लागतं आतमध्ये.
हम्म हम्म.
त्यामुळे त्याला मग बाइंडिंग तयार होतं, त्याच्यात मजबूती येते.
हम्म.
आणि नंतर मग तीन दिवसानंतर त्याला ड्राय म्हणून बाहेर काढल्यानंतर त्याला फिनिशिंग वगैरे ह्या गोष्टी केल्या जातात आमच्या.
हम्म हम्म. हम्म. तुम्ही मगाशी अ, म-
आणि नंतर जवळजवळ म्हणजे ह्या गोष्टीला पूर्णपणे कलरपर्यंत गेलं तर पाच दिवस लागतात.
पाच दिवस लागतात.
एकाच ganpatiला पाच दिवसाचा प्रोसेस आहे, असं आहे.
हम्म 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 हम्म. तुम्ही मगाशी म्हटलं की तुम्ही बायकांना रोजगार पण दिला आहे, त्या पण ह्या मूर्तिकामासाठी तुम्हाला मदत करतात.
हो. हो.
पण मुळात अ, साच्यामधनं मूर्ती काढणं किंवा ते पीठ, त्याचं प्रमाण वगैरे हे सगळी प्रोसेस तुम्ही करून देता ना?
हम्म. हो.
आणि त्यानंतर फक्त त्याच्यावरती रंगकाम वगैरे.
हा, ते मदत म्हणजे त्यांची उचलायला किंवा त्यांची फिनिशिंग करायला, आता ganpati भरायला वगैरे त्यांची मदत होते मला.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
कारण आपण क्वांटिटीमध्ये करायचं. ॲक्च्युली कसं क्वांटिटी जास्त असेल तर आपण मार्केटमध्ये स्वस्त करू शकतो.
हम्म. बरोबर.
पण कसं आहे, पीओपी स्वस्त काय आहे तर तो भरपूर प्रमाणात बनवू शकतो आणि ते तोच प्रकार आहे.
भरपूर. हम्म हम्म हम्म.
पण आता तो ह्याला होऊ शकत नाही.
हम्म हम्म.
पण बघतोय मी याच्यामध्ये काहीतरी ॲडेसिव्ह काय होत असेल गमिंग करायला.
हम्म.
आता गवारगमची पण मला माहिती पडली आहे, ती आता ह्याच्यात वापरून जर तो फास्ट होत असेल तर मी एकदम फास्ट ganpati आणि जास्त देईन.
तर करणार आहात. हम्म.
जास्त ganpati तर जास्त मी स्वस्तात देऊ शकतो, असा हा विषय आहे.
बरोबर. हम्म, देऊ शकता. बरोबर आहे. म्हणजे तुमचे अजूनही ह्याच्यावरती प्रयोग सुरू आहेत.
सुरू आहे.
बरं, ganpati साकारताना जनरली आपण असं म्हणजे मीही वाचलंय किंवा त्याची नजर, ती नजर देणं म्हणजे नजर रेखाटणं हे खूप कौशल्याचं काम आहे असं म्हटलं जातं.
हम्म. हो हो
तर इथे पण बघतोय की जे सुरेख आहे त्याचं बघणं वगैरे हे सगळं तुम्ही करता, स्वतः करता.
हो, मी करतो आणि माझ्याकडे बरोबर पण एक आर्टिस्ट आहेत.
आर्टिस्ट आहेत, ते तुम्ही करता.
खरं.
काय वाटतं हो, म्हणजे अशी एक बाप्पाची मूर्ती आपल्या हातून छान साकार होते, काय असतात मनात भाव तेव्हा आणि काय असतं असं विचार?
आता बघा, तसं चांगलंच वाटतं, आनंद होतो. पण आता एक cocopeatमध्ये करताना मला विशेष याचा वेगळा अनुभव आहे.
हम्म.
म्हणजे आता मी दोन वर्ष आमच्या घरातच करतोय, तर मी दरवर्षी ganpati विसर्जन झाला तर ते मी ganpati परत झाड लावतो म्हणजे त्याच्या त्याच्याबरोबर.
हम्म.
असे आता माझ्याकडे दोन दोन झाडं, दोन वर्षाची दोन झाडं झाली.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आता पुढे पण जेवढे वर्ष मी करेन किंवा आमच्या फॅमिली करतील तर तेवढी आमच्याकडनं झाडं लावली पण जातील. आणि हा आपण एक वेगळा आनंद आहे.
अ, हम्म हम्म हम्म.
म्हणजे आपण पुनर् पुनर् काय म्हणतात, पुन्हा पुनर् करू शकतो, जीवित करू शकतो.
पुनर् हा, पुनर्वसन करू शकतो, पुन्हा पुनर्जीवित करू शकतो.
आणि कसं पुनर् बाकीचे ganpatiवाले का शाडू माती परत रिवर्स करतात.
हम्म हम्म.
म्हणजे आता ह्या नाही केलंय, म्हणजे म्हणजे B M C T M C जे का आपले नगरपालिका नगर परिषद करतात ते माती परत देतात कलाकारांना.
हम्म. हम्म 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 हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
तर आपल्याला काय वाटतं, दरवर्षी तो तीच माती वापरायची गरज नाही. ह्याला यामध्ये कसं एकदा विसर्जित झाला, त्याच्या झाड आला, संपला तो विषय.
गरज नाही. हम्म हं.
झाड जगवायचं आपल्याला फक्त हे आहे.
हं, हं. पण तुम्ही म्हटलं की ह्याचं विसर्जन केल्यावर त्याच्यातून आपण झाड म्हणजे येऊ शकतं, म्हणजे याच्या आतमध्ये तुम्ही काही बिया वगैरे असं टाक
नाही, बिया वगैरे नाही, आपलं तुमचा आनंद, तुम्ही काय लावाल ते.
ओके, म्हणजे ती जी विरघळलेली माती किंवा हे जे cocopeat असतं त्यामध्ये तुम्ही झाड हे करता.
हा, हा, ते हा आणि ते तुमच्या नर्सरीमधून झाड आणून त्याला बाजूला लावून करू शकता.
लावून ठेवलं की झालं. हं, हं.
हा.
म्हणजे ह्याचं विसर्जन हे साधं आपलं घर घर
हम्म. घरगुती केलं तर घरगुती, नदीत केलं किंवा समुद्रात म्हणजे वाहत्या ह्याच्यात केलं तर बाकी मातीचा ganpati कसा तो खाली बसतो, त्याला वजन असतं.
हं. बसतो. हां. हं.
हा कसा फ्लोट होतो, म्हणजे तुम्ही सोडल्यानंतर तो असा वाहून जाईल.
हं. तरंगत जातो. हं, हं.
वाहून गेला तरी पण तो विसर्जित होतो कुठेतरी, तो लागून पूर्णपणे तो विसर हे होणार, म्हणजे त्याचं काय म्हणतात विरघळून जाणार.
हं. विसर्जन. हं. विरघळून जाणार पूर्णपणे. हं. बरं, अ, साधारणतः तुम्ही याशिवाय म्हणजे हे जे ganpati साकारता याशिवाय तुम्ही अजून कुठचे उपक्रम वगैरे राबवता का?
नाही, माझी छोटी पितांबरीशी आम्ही संलग्न आहोत, तर पितांबरीशी आणि आम्ही नर्सरी आणि कोकोपीटच बनवतो आणि हे त्याचे हे प्रॉडक्ट सध्या तरी एवढंच आहे माझा, म्हणजे नंतर आता काय काय करूया आपण.
हं. हं, हं. हं, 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 हं. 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 तुमच्या घरी म्हणजे ganpati, आता तुम्ही म्हटलात की याच गणपतीची गेले दोन वर्षापासून तुम्ही मूर्ती पूजेसाठी बसवताय.
बरं.
मग कोकणात जनरली ganpati म्हटलं की इको फ्रेंडली सजावट ही असते आपली पूर्वंपार चालत आलेली, कारण त्याची माटवी म्हणा काय म्हणा ही रानफळांनीच अ, सजवलेली असते.
हो हो, माती वगैरे. हो हो.
तुमच्या घरी कसा तुम्ही ganeshotsav साजरा करता?
तर मी ना नारळाच्या झावळ्या असं काय की नारळाच्या झावळ्यांवरती आता मी वापर करून डेकोरेशन केलंय.
हं. अच्छा, म्हणजे त्याचं सगळं डेकोरेशन इको फ्रेंडली असतं ते पण.
हा, म्हणजे आता हा इको फ्रेंडली डेकोरेशन पण इको फ्रेंडली करतो आणि प्लस हे तर सगळे मातीला जे हे लावतात ते पण तसंच ठेवतो मी.
हं, हं. हं. हं, हं, हं. आता आपण अशा गप्पा मारतोय, तुम्ही जे जे मधनं शिक्षण घेतलंय म्हणजे कलाकार आहात तुम्ही.
हो.
मुलांना पण जनरली असं लहान वयात आपण पण एक बाप्पाची छान अशी छोटी मूर्ती बनवूया असं एक मनामध्ये क्युरिओसिटी असते, आवड असते. आणि हे सगळं करत असताना आपण नेहमी मुलांना सांगतो की तुला हे जमेल का किंवा काय पुढे जाऊन मला पण हेच करायचंय, तर त्यांना रोखलं जातं.
हं,
काय सांगाल तुम्ही अशा मुलांना ज्यांना या क्षेत्रात असे प्रयोग करून बघायचे आहेत, त्या मुलांना तुम्ही काय सांगाल, त्यांनी करावेत का असे प्रयोग आणि पालकांनी त्यांना द्यावेत का करायला?
हं. नक्कीच काय चांगलंच वाटतं म्हणजे आणि त्यांना प्रत्येक कलाकार कसा बनत जातो असा, त्या भले जे जे मध्ये शिकू किंवा असा प्रायव्हेट कुठेही, ते ती एक प्रॅक्टिस आहे.
हं, हं, हं.
म्हणजे डॉक्टर प्रॅक्टिस करतात तसाच कलाकार हा प्रॅक्टिसचाच प्रकार आहे. तर ते उलट चांगली गोष्ट आहे त्यांच्यासाठी आणि कसं त्यांचं मन पण रुजेल आणि त्यांना या गोष्टीबद्दल नेचरशी जुळ जुळवता येईल त्यांचा
हं, हं. हं. हं, हं, हं. त्यामुळे एकंदरीतच त्यांना पर्यावरणपूरक ही कन्सेप्ट त्यांच्या अगदी लहानपणापासूनच त्यांच्या मनात रुजवली जाईल.
परिवार कन्सेप्ट हा पण लागला जुळवून जाईल.
खरंच खूप सुंदरच तुम्ही ह्या मूर्ती साकारलेल्या आहेत आणि ganeshotsav येतो आहे पुढे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला वेळ काढून तुम्ही प्रदर्शनाला आलेला असताना सुद्धा आमच्या ऑफिसमध्ये आलात तुम्ही आणि आमच्याशी छान संवाद साधला, त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार.
आभार.
तुम्हाला गणेश चतुर्थीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि हे तुमचे जे काही मूर्ती बनवण्याचा हा जो उपक्रम आहे तो असाच वृद्धिंगत होत जावो. Thank you.
Thank you. आभार.